नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खाजगी, सार्वजनिकसह विविध क्षेत्रात नोकरीच्या संधी कुठे आहेत हे आपण जाणून घेऊया. सुरुवात करूया जॉब माझाला. वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये विविध पदांकरता भरती होते. यातली पहिली पोस्ट आहे बालरोग तज्ज्ञ. यासाठी शैक्षणिक पात्रता MD, PhD किंवा DCH किंवा DNB झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 2. याकरता वयाची मर्यादा आहे 65 ते 70 वर्षापर्यंत. ऑफलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे wvcmc.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी. यासाठी शैक्षणिक पात्रता MBBS झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 91. वयाची अट आहे 65 ते 70 वर्ष. ऑफलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट wvcmc.in. यातलीच पुढची पोस्ट आहे स्टाफ नर्स. यासाठी शैक्षणिक पात्रता GNM किंवा BSc nursing. एकूण जागा आहेत 48. वयाची अट आहे 65 ते 70 वर्षापर्यंत. ऑफलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट wvcmc.in. तर ह्यातली पुढची पोस्ट आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक. यासाठी शैक्षणिक पात्रता 12वी सायन्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा झाला असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 56. वयाची अट आहे 65 ते 70 वर्षापर्यंत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, ऑफलाईन अर्ज करायचा आहे 31 जुलै 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे wvcmc.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑफलाईन अर्जाविषयीचे त्यासोबतच मुलाखतीच्या तारखेचे सगळे डिटेल्स मिळू शकतील. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.